विठ्ठल रुक्मिणी मंदिर वाशी येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हा सप्ताह गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक पाच जून दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. या सप्ताहामध्ये पहाटे चार ते सहा काकडा, सकाळी सात ते अकरा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते एक गाथा भजन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सहा ते सात हरिपाठ, साडेआठ ते अकरा हरिनाम कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. नंतर विविध गावातील भजनी मंडळाचे हरिजागर होतील. तसेच दररोज प्रवचन होणार असून त्याची सेवा मोहिते सर, शंकर महाराज थोबडे, महादेव महाराज गडकरी, हरिभक्त परायण मंगेश तथा बंडोपंत कोरे, महादेव महाराज देवगाव सोलापूर, हरिभक्त परायण सिदानंद महाराज काजळे देवगाव सोलापूर. त्याचप्रमाणे दररोज सायंकाळी गुरुवारी शंकर महाराज ढोराळकर वैराग सोलापूर, महादेव महाराज गडकरी देवराष्ट्रीय सांगली, शंकर महाराज थोबडे वाशी, बंडोपंत महाराज कोळी महाराज कोरे, चिदानंद महाराज काजळे आणि बुधवार पाच जून रोजी सकाळी नऊ ते अकरा जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे विद्यमान वंशज पंढरपूर श्री गुरु बाळासाहेब ज्ञानेश्वर माऊली देहूकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन आणि नंतर महाप्रसाद होईल, अशी माहिती हरिभक्त परायण शंकर महाराज थोबडे यांनी दिली.